शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. खरीप हंगाम 2025मध्ये नुकसान झालेल्या लाखो शेतकऱ्यांच्या मनात सध्या एकच प्रश्न आहे, आपल्याला पीक विमा मिळणार की नाही? या प्रश्नाचे उत्तर आता केवळ एकाच गोष्टीवर अवलंबून आहे आणि ती म्हणजे सध्या सुरू असलेले पीक कापणी प्रयोग. या प्रयोगांमधून येणारी आकडेवारीच तुमचा पीक विमा मंजूर होणार की नाही हे ठरवणार आहे. पीक विमा कसा ठरतो? शासनाने प्रत्येक पिकासाठी प्रत्येक महसूल मंडळात एक उंबरठा उत्पादन, म्हणजेच सरासरी किती उत्पादन अपेक्षित आहे याचा एक आकडा ठरवलेला असतो. आता सुरू असलेल्या पीक कापणी प्रयोगांमध्ये जर तुमच्या भागातील पिकाचे प्रत्यक्ष आलेले उत्पादन या उंबरठा उत्पादनापेक्षा कमी भरले, तरच त्या भागातील शेतकरी पीक विम्याच्या लाभासाठी पात्र ठरतात. त्यामुळे ही आकडेवारी अत्यंत महत्त्वाची असून सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे लक्ष या अंतिम अहवालाकडे लागले आहे. सध्याची स्थिती काय आहे? सध्या विविध पिकांच्या कापणी प्रयोगातून आकडेवारी गोळा करण्याचे काम वेगाने सुरू आहे. मूग, उडीद, बाजरी आणि मका या पिकांची पीक कापणी प्रयोग पूर्ण झाले असून त्यांची आकडेवारी 15 नोव्हेंबरपासून कृषी आयुक्तालयाकडे पाठवण्यास सुरुवात झाली आहे. सध्या सर्वांचे लक्ष सोयाबीन पिकाच्या आकडेवारीकडे आहे. सोयाबीनचा अंतिम पीक कापणी अहवाल 15 डिसेंबरपर्यंत शासनाकडे सादर करणे बंधनकारक आहे. त्यानंतर शासन 31 डिसेंबरपर्यंत ही आकडेवारी पीक विमा कंपन्यांना देईल. नियमानुसार आकडेवारी मिळाल्यानंतर 3 आठवड्यांच्या आत, म्हणजेच जानेवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यापासून विमा कंपन्यांनी पीक विम्याचे वितरण सुरू करणे अपेक्षित आहे. कापूस आणि तुरीचे काय? सोयाबीनच्या आकडेवारीचे काम अंतिम टप्प्यात असले तरी कापूस आणि तूर या पिकांचे पीक कापणी प्रयोग फेब्रुवारी महिन्यापर्यंत चालतात, कारण कापसाची सध्या पहिली वेचणी सुरू असून दुसरी वेचणी अजून बाकी आहे. त्यामुळे या दोन पिकांच्या विम्यासाठी शेतकऱ्यांना आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागेल. मात्र कापूस आणि तूर वगळता इतर सर्व खरीप पिकांची अंतिम आकडेवारी 15 डिसेंबरपर्यंत जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. या आकडेवारीच्या आधारावर ज्या महसूल मंडळ आणि तालुका स्तरावर उत्पादनात मोठी घट झाल्याचे सिद्ध होईल, त्या भागातील पात्र शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा होईल. याबद्दलचे सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचवत राहू. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.